या विधानाचा या कार्यशाळेमध्ये मी धिक्कार करतो आणि तो ठराव मांडतो की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवलेला आहे, तो कार्यकाळ आम्ही पुन्हा कायम स्वरूपात रूपांतरित करणार नाही अशा पद्धतीचं ते विधान केलंय. त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की नानाभाऊ पटोले साहेबांनी जे काही व्हिडिओ दाखवतो म्हटले होते, मी नानाभाऊ पटोलेची स्तुती करताय काय, बालाजी पाटील काँग्रेसमध्ये जाणार की काय, असं लगेच तुम्ही म्हणायला सुरुवात करायला वेळ लावणार नाही. नाही, इतके हुशार कार्यतत्पर आपण प्रशिक्षणार्थी आहोत. मी आजही कालही भाजपचा होतो, आजही भाजपचा आहे आणि उद्याही भाजपचा आहे. हे मी तुम्हाला सांगत असताना हे राजकीय व्यासपीठ नाही, म्हणून राजकीय चर्चा आपल्या प्लॅटफॉर्म व्हायला नको. म्हणून मी नाना भाऊचा जे अभिनंदन करतोय ते एवढ्यासाठी, विरोधी पक्षाचे असून सुद्धा आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा आरोप आपल्याला आपला विधानसभागृहामध्ये ठेवला आणि मग त्यांच्यावर जे काही आपण टिप्पण्या होऊ लागल्या तेव्हा मी आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांना शुभदा बिल्डिंग मध्ये असलेल्या निवासस्थानी जाऊन मी त्यांची भेट घेतली.
बोला सर.
माझ्यासोबत बहुतेक हा धीरज होता. धीरज बाहेर गेला का? आणि मग त्यांनी सांगितलं आता उद्या सकाळी या. ठीक आहे म्हणलं. उद्या सकाळी गेलो, सकाळी त्यांना भेटलो आणि व्हिडिओ दाखवणार होता. प्रशिक्षण संभ्रमाचं वातावरण चुकीचे संदेश पोहोचत. जेव्हा मुख्यमंत्री सभागृहात बोलत होते तेव्हा अध्यक्षांनी सांगितलं की तुमचे जर व्हिडिओ असतील तर ते माझ्याकडे द्या, तपासून तुम्हाला दाखवतो. मग तात्काळ त्याच वेळेस जर ते व्हिडिओ दाखवता आले असते तर दाखवणे सुद्धा असते, पण काही प्रथा परंपरा आहे सभागृहाचे प्रोटोकॉल. त्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षाकडे राहुल नार्वेकर साहेबांनी त्यांनी व्हिडिओ दिले आणि ते व्हिडिओ आता ते कशाला परवानगी देते? विधानसभेच्या अध्यक्षांनी आपल्या नानाभाऊंना व्हिडिओ दाखवण्यासाठी परवानगी दिली नाही आणि त्यामुळे नानाभाऊ म्हणून.
त्याची करावी तोच विषय आपला आहे. अशी वेळ विरोधी पक्षाच्या असो, सत्ताधारी असो किंवा चळवळीतल्या अनुसरांसारख्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर अनुसर कुठे गेले? आणि मग 24 तारखेला आपलं 26 तारखेला आंदोलन संपलं आझाद मैदानावरचं. 27 तारखेला मुंबई येथील प्रेस क्लब मध्ये मी घोषणा केली, प्रेस घेतली आणि प्रेस मध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा मी दौरा करेन, संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा पातळीपर्यंत पोहोचेल, तालुका पातळीपर्यंत आमची जी टीम आहे त्यांना घेऊन सोबत पोहोचेल आणि संघटन मजबूत करून 50,000 प्रशिक्षणार्थ्यांचा मोर्चा नागपूर येथील देवेंद्र फडणवीस यांच्या घरावर धडकेल आणि आम्ही नागपूर जाम करू अशा प्रकारची घोषणा केली होती का नाही? तुम्ही प्रेस ऐकली होती का नाही? माझं सगळं लाईव्ह असतंय, माझं काही झापून झुपून नसतंय. त्यामुळं 28 तारखेला बायकोचं तोंड बघावं म्हणून मी घरला पोहोचण्याच्या आधी आपल्या ग्रुपवर चर्चा सुरू झाल्या की प्रशिक्षणार्थ्याचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी करतील, बाहेरचे कोणी करणार नाही. आनंद वाटला, हरकत नाही. तुम्ही सगळे संघटित होऊन जर तुम्ही करणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. पण आम्ही पाहिलं 28 तारखेपासून आज 19 तारखेपर्यंत 21 दिवस झालेले आहेत. 21 21 दिवसामध्ये तुमचं फक्त ग्रुपवरची चॅटिंग, बिचारा हा कबाडी, या कबाडीचं टाळ्या वाजवून आपण सगळेजण स्वागत करा, अभिनंदन करा. प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला प्रतिसाद म्हणावा तसा भेटला नाही. तो भागवतरावचा दोष नाही, त्यांनी प्रयत्न केला. अहो, पुण्याला जायचं, पुण्यामध्ये थांबायचं ही सोपी गोष्ट आहे का? गाव भागातला, ग्रामीण भागातला, गाव खेड्यातला माणूस मेट्रो सिटीमध्ये येण्याचा प्रयत्न करतो, ही साधी गोष्ट आहे का? म्हणून मला गोविंदरावनी फोन केला, साहेब म्हणले पुण्याला मिटिंग आहे, आपली पहिल्या दिवशी मिटिंग झाली, ते प्रेस झाली, कुठे होतात प्रेसला, आणि तुम्ही काय म्हणाला, मग मी पुण्याच्या मिटिंगला जाऊ का? बिलकुल जा. तुम्हाला आडकाठी घातली, कारण प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी करणार आणि तुमच्यामध्ये संघटित वर जर ताकद जर वाढणार असेल तर गोविंदरावला काम आमचा काहीही तुरंत मोठा एकच मोठा नाही, पण तुमची संख्या त्या ठिकाणी.
अपेक्षित नव्हतं. पुढे तुमचा प्रवास, धर्मेशनी मला फोन केला आणि कुणीतरी निलेश सावे यांना महाराष्ट्राचं प्रभारी केलंय आणि त्यांच्याकडे सगळ्या जिल्हाध्यक्षांची नावं द्यायचे आणि तुम्ही या मीटिंग मध्ये सहभागी व्हा. मी विनंती केल्यानुसार झालो. तुम्ही म्हणाला शेगावला आपल्याला बैठक घ्यायची आहे, कार्यशाळा घ्यायची आहे, असं प्रशिक्षणार्थ्यांचं पाठिंबा आहे. पण काही प्रशिक्षणार्थ्यांचा गैरसमज झाला की ही जी बैठक आहे हे बालाजी पाटील चाकूरकर, मी कशासाठी आणि केलं तरी तुमचा सगळ्यांचा विश्वास असेल तर. म्हणून या बैठक आणि संभाजीनगरची काही दोन चार मंडळी शेगावला नको, संभाजीनगरला पाहिजे. पण संभाजीनगरवाल्यांनी आम्हाला काही विचारलं नाही, म्हणून आमचा त्यांना तुम्हाला पाठिंबा, आता पाठिंबा सुद्धा मागितला,
समोर जाऊ देत आहे.
पाठिंबा जर तुम्ही आम्हाला मागितला नाही किंवा आमचं मतच विचारलं तर तुमचं चूक तर म्हणून कसं आहे बरोबर. म्हणून संभाजीनगरला जी बैठक घ्यावी त्या त्या प्रशिक्षणार्थ्यांना वाटत होतं, त्यांनाही आमचा विरोध नव्हता. म्हणून धर्मेशला सांगितलं की तुम्ही लोकमत आजमावा, म्हणजे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा मूड जास्त कोणत्या बाजूला आहे हे आजमावा. मग त्यांनी ते पोल आणि त्यामध्ये 80% लोकांनी शेगावला पाठिंबा दिला. ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचे 80% आले या बैठकीला, पण पाठिंबा दिला आणि लोक बहुमताचा आधार घेऊन शेगाव त्यांनी निश्चित केलं. आज दुपारी 12:30 वाजेपर्यंत या बैठकीच्या नियोजनामध्ये कुठेच नव्हतं, कारण प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी जर करणार असतील तर आपण त्यांना वेगळा सल्ला आणि वेगळा संदेश देणं उचित नाही, म्हणून आम्ही तुमच्यामध्ये ढवळाढवळ केली. आणि परिणाम काय झाला, आपल्या बैठकीचं जे काही कार्यशाळेचं स्वरूप असायला पाहिजे, संख्या एवढी मोठी असताना आपण योग्य प्लॅनिंग आणि एक चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्राला एक दिशा देणारी कार्यशाळा आपल्याला एक व्यवस्था स्वरूप आपल्याला करता आली नाही. पण आपण गाव भागातले झाडाखाली सुद्धा आपण आनंदात झोपणारे असल्यामुळं भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. भूक जर लागली तर कोंडा सुद्धा, कोंड्याची भाकरी सुद्धा गोड लागते आणि झोप जर आली तर त्याला मखमली उशी लागत नाही. तर एखाद्या धोंड्यावर सुद्धा मान जर टाकली तर आपल्याला झोप येते. अशा पद्धतीची देव प्रशिक्षणार्थी आज महाराष्ट्रातले 500 प्रशिक्षणार्थी आज या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. आणि या प्रशिक्षणार्थ्यांनी आमची काय व्यवस्था केली आहे, आमचं काय चहापान आहे, आमचा काय नाश्ता आहे, आमचं काय भोजनाची व्यवस्था आहे किंवा आमचं काय या ठिकाणी स्वागत आहे, सत्कार आहे, या गोष्टी म्हणजे आपली समस्या न मांडता आहे त्या व्यवस्थेमध्ये या ठिकाणी जमिनीवर बैठक व्यवस्थेमध्ये आपली कार्यशाळा आज या ठिकाणी संपन्न होते. आपण आता मुख्य मुद्द्याकडे एक पाऊल झाली. आपण आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. आपण आता येणाऱ्या काळामध्ये आपणाला महाराष्ट्राचं संघटन मजबूत करावं लागेल, करायचंय
हो, करायचं.
करायचंय. मग आता आपल्याला जर संघटन करायचं तर आता आपण ते प्रशिक्षणार्थी, या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी अगोदर आपण स्वतःला जरा चपटी घेऊन जरा थोडस जाणीव केला. जाणीव झाली का? म्हणजे आपण म्हणजे टोचलेला आपल्याला जाणीव होते, म्हणजे आपल्याला संवेदना होता आहे. आपल्या संवेदना जर कुणाच्या बोथट झाल्या असतील तर त्याच्याबद्दल बोलतो. आता काही लोकांना किती टोचलं तर जाणीवच होत नाही. संवेदना बोथट झालेल्याबद्दल आपली चर्चा नाही, पण या ठिकाणी 22 ते 35 पर्यंत तरुण हे रक्त गरम असलेले तरुण आहेत. संवेदना बोथट होण्याचा विषय आहे. त्याच्यामुळं आपल्या जर संवेदना बोथट झाल्या नसतील तर हे लक्षात घ्या, अगोदर आपण कोण आहोत, अगोदर आपण कोण आहोत याची जाणीव करून घ्या. भगिनींना माझा आवाज येतोय का? हो ताई. आता बाळांना तुम्ही जरा थोडं इकडे लक्ष द्या. तुम्ही जर इकडे लक्ष दिलात तर बाळ सुद्धा इकडे लक्ष देतो का बघा. तुम्ही माझ्या बोलण्याकडे तो लक्ष दिला, तुम्ही तिकडे लक्ष दिलं की ते तिकडे लक्ष. त्याच्यामुळं आपल्या संवेदना पोथट झालेल्या नसलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आपण कोण आहोत हे लक्षात घ्या. आपण कोण आहोत?
सांगा, आपण कोण आहोत? आपण प्रशिक्षणार्थी आहोत. आपण मुळात प्रशिक्षणार्थी आहोत. आज आपणाला पाहिजे आपणाला हक्काचा रोजगार. का आपणाला रोजगार व्हायचंय? कुणाला नेत मग आता इथं कसं बोलावं, आता आपण दुसरी बैठक घेऊ असं बालाजी पाटील, आता आपण काय करू, त्यांचं घोषण झालं की आपण दुसरीकडे बैठक घेऊ आणि मग आपला नेता घेऊ. असं काही आहे. मी काय सांगायला लागलो, या ठिकाणी आपले बीडचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष आपले काय नाव त्यांचं, विकी आणि हे आपले कांबळे कुणीकर हे खूप संपर्कात छान व्यक्ती आहेत. आपले आकाश गडपाल आणि अक्षय भैया हे सरोदे हे माझ्या संपर्कात आहेत. तुम्ही माझ्या संपर्कात नाही, मुंबईत आहात असा अजिबात नाही. अजिबात आज आपला परिचय झालेला आहे. त्याच्यामुळे माझा या ठिकाणी माझ्या ते आपले आपल्याला विषय आता उद्यापर्यंत नाही बंद करायचं. हे मुद्द्यावर बोलता. तुम्हाला तुमचा जर वेळ नसेल तर कुणाला दुसऱ्याला काय वेळ? आज तुम्ही लोकांना काय वेळ देणार आहात? महत्वाचा तुम्हाला तुमचा वेळ नाही. आपण 5 वाजेपर्यंत बंद करून निघून जाऊ का? तुम्ही थांबा ना काय? विषय तुमचा झाला ना.
त्यांचं म्हणणं असं आहे की हे जो विषय आहे, त्यासाठी
आता कुठला मुद्दा?
आपला जो कार्यकारिणीचा विषय आहे ना, तर त्याला 2 ते 3 तास लागणार आहे. त्याच्यामध्ये वादवाद होते की हा नाही पाहिजे, तो नाही पाहिजे. तर
अरे, माझं बोलणं झाल्यानंतर तुम्ही मुद्दा घ्या ना.
तुम्ही बोला त्या विषयावर.
मुळात काय झालं माहिती आहे?
साहेब,
सर, सर,